खरं म्हणजे मतदानाचा हक्क हा सगळ्यांनी बजावला पाहिजे. आता प्रशासन एवढं जनजागृती करते मतदानाबद्दल आणि मतदानाच्या वेळा पण म्हणजे चांगल्या आता करून दिल्या आहेत. त्याचबरोबर मतदानासाठी सोयी करून दिलेल्या आहेत. आणि मग अशा पद्धतीनं आपण जर मतदानापासून म्हणजे काय कंटाळा करून म्हणा, काही म्हणा, कारण दुसरं काहीच कारण असू शकत नाही मतदान न होण्याचं. आजारी एखादा व्यक्ती असला तर समजू शकतो आपण, पण इतर लोकांनी मतदानाचा हक्क बजवावा ही माझी परत एकदा विनंती आहे. अजून एक तासभर राहिला आहे. जास्तीत जास्त मतदान आपल्या जावळी आणि सातारा दोन्ही मतदारसंघातनं, तालुक्यातनं झालं पाहिजे. त्यासाठी सर्व मतदारांनी बाहेर पडावं, मतदान करा. शेवटी नंतर आपल्याला मग तक्रारी करायचा अधिकार काय राहत नाही. आपण जर मतदानालाच गेलो नाही तर मग आमच्या इथं हे नाही, आमच्या इथं ते नाही, आमच्याकडं रस्ता नाही, लाईट नाही, बोलण्याचा अधिकार आपल्याला राहत नाही. तुम्ही मतदान करा आणि तुमचा अधिकार तुम्ही वापरा, मतदानाचा अधिकार वापरा आणि मग मागण्याचा पण अधिकार वापरा तुम्ही. हे सर्वांनी म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा माझी विनंती आहे की सर्वांनी उरलेल्या एक तासामध्ये राहिलेलं जे मतदान आहे ते त्यासाठी यावं, मतदान करावं आणि लोकशाही आपली मजबूत करावी.